मध्ये आपण हे स्पायडर प्लांट विषयी माहिती बघितली होती आणि हे स्पायडर प्लांटला जे फ्लावरिंग आले त्याबद्दल पाहिलं होतं. आणि आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण अमरिलीस लिली या फुलांबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुमच्याकडे आहे का हे अमरिलीस लिली किंवा माहिती आहे का? तुम्ही पाहिलं असेल कुठेतरी. हे एक एक्झॉटिक प्लांट आहे आणि अतिशय सुंदर असे फुलं येतात, खूप सुंदर दिसतात बागेमध्ये आणि खूप सुंदर असे कलर हे ॲड करतात. यामध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला हे फुलं याचे झाडं मिळतात. ह्याच्यामध्ये हे रेड कलर आहे आणि तुम्ही बघू शकता आता हे फुलं किती सुंदर दिसतात. आणि अमरिलीस लिली हे जे फुलं आहेत हे याच सीझनमध्ये, म्हणजे जे आता ब्लूमिंग सीझन आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेपर्यंत देखील काही वेळेला याची फुलं येत राहतात. कारण आता काय होतं, आत्ताशी याला कुठे सुरुवात झाली फुलं यायला. हे पहिलंच आहे जे ज्याला म्हणजे हे 4 फुलं आलेत आता याच्यामधून, ह्या बल्बमधून जे हे स्टेम निघाले याला हे आता सुरुवातीला 4 फुलं आलेत. आता हे 2 फुलं आणि याला एकदा हे फुल आलं ना की जवळपास 8 ते 10 दिवस हे फुल सुंदर असं असंच राहतं आणि छान दिसतं. बघा आता हे किती सुंदर दिसते. आणि 4 महिने याला फुलं राहतात, जानेवारीपासून, म्हणजे खूप लवकर जर याला फुलं आली तर जानेवारीमध्ये येतात किंवा मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असं 4 महिने याला फुलं राहतात. आणि गार्डनमध्ये तुमच्या बागेमध्ये अतिशय सुंदर असे कलर हे ॲड करतं. याच्यावर फुलपाखरू येऊन बसतात, त्यामुळे तुम्हाला फुलपाखरू जर तुम्हाला आवडत असतील आणि फुलपाखरू जर तुमच्या बटरफ्लाय जर अट्रॅक्ट करायचे असतील तुमच्या बागेमध्ये तुम्हाला, तर हे फुल अतिशय सुंदर आहे झाड लावणं. हे बेसिकली आपलं इंडियन प्लांट नाही आहे, चायनीज प्लांट आहे, पण आता बऱ्याच वर्षापासून आपल्या भारतामध्ये आलेले आहे, त्यामुळं हे जवळजवळ आता इंडियन प्लांट झालंय असं म्हणू शकतो आपण. बघा हे किती मोठं फुल आहे आणि अतिशय सुंदर दिसतं. बरं, हे पाण्यात म्हणजे आपण मध्ये फ्लावर पॉटमध्ये पाण्यामध्ये पाणी ठेवून जर ठेवलं ना पाण्यामध्ये, तरी देखील हे 4 दिवस अतिशय असं फ्रेश फुल राहतं.
आणि या झाडाची म्हणजे हे लावायचं कसं झाड, तर आता तुम्हाला सांगते मी. हे बघा, हे मेन प्लांट आहे. हे इथे मी लावताना सुरुवातीला इथे हे कांद्यासारखं दिसतंय तुम्हाला, हे याला ट्यूब म्हणतात किंवा बल्ब म्हणतात. अमरिलीस लिलीचं ट्यूबर किंवा बल्ब असं काही म्हणू शकतात, किंवा आपण आपल्या मराठीमध्ये कांद्यासारखं दिसतंय हे कांदा म्हणू शकतात. तर मी हे सुरुवातीला एक छोटंसं आणून लावलं होतं आणि याला आता यावर्षी हे बेबी प्लांट्स आले त्याचे, म्हणजे याला सोबत इथे याच्या खाली जर पाहिलं ना तर याला पण असा एक कांदा असतो खाली, आणि हे काढून जर आपण लावलं हा कांदा दुसरीकडे की याचं एक नवीन झाड तयार होतं. तर याला लावायचं अतिशय सोपं आहे. मी हे गेल्या वर्षी लावले आणि गेल्या वर्षी लावलं की नंतर लगेच पहिल्यांदा त्याला फुलं आले होते. आणि यावर्षी देखील याचा सेकंड ब्लूमिंग सीझन आहे हा, आणि याला यावर्षी नवीन बेबी प्लांट्स देखील आलेले आहेत. आता मी हे काढून दुसऱ्या प्लांटरमध्ये जर लावलं तर याला आणखी नवीन फुलं येतील आणि हे नवीन एक झाड तयार होईल. आताशी याला सुरुवात झाली फुलं यायला, आणि इथे देखील याला एक नवीन म्हणजे एक महिनाभरांनी समजा याच्यामधून एक असं एक स्टीम निघून हे जे ज्या प्रकारे याला कळ्या आणि फुलं आलेत तसं सेम इथून देखील फुलं येऊ शकतात त्याला, म्हणजे येतीलच आता एक महिनाभरात येतील त्याला फुलं. आणि याला लावायचं कधी, याचं लावायचं पिरियड कधी असेल तर कधीही तुम्ही लावू शकता 12 महिन्यात. पण याचं कसं असतं, याचे हे ट्यूबर जे आहेत हे देखील स्टोअर केले जातात, हे काढून स्टोअर केले जातात. म्हणजे जेव्हा आपण जमिनीमध्ये लावतो तेव्हा हे बरेच भरपूर प्रमाणात कांदे येतात त्याचे, आणि हे फक्त काढून आपण मातीमध्ये व्यवस्थित ठेवायचे आणि पुढच्या वर्षी जेव्हा याचा ब्लूमिंग सीझन येईल, म्हणजेच आता आपण हे नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये लावायचे, म्हणजे याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये फ्लावरिंग चालू होतं. डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये आपण हे झाड लावलं की याला जानेवारी फेब्रुवारीपासून फुलं यायला चालू होतात. आणि याची काळजी घेणं अतिशय सोपं आहे, अगदी लो मेंटेनन्स आहे. याला फक्त ट्यूबर लावायचे आणि व्यवस्थित माती करायची, आपली गार्डनिंग सॉइल जी असते ती साधी काळी माती घेतलेली आहे मी, तुम्ही ते बघू शकतात, काही नाही. आणि व्यवस्थित याला पाणी द्यायचं. बरं, याला अदर सीझनमध्ये याला खूप पाणी नसेल तरी चालतं. आता फ्लावरिंग सीझन चालू आहे त्यामुळे याला जरा व्यवस्थित पाण्याची गरज आहे. पण तरी देखील याची माती जर कोरडी पडली, आता तुम्ही बघू शकता, मी आता 2 दिवस झालेलं पाणी घातलेलं नाही, पण याची ही थोडीशी माती आणखीन ओलसर आहे, पण आता मला हे आज याला पाणी घालणं गरजेचं आहे.
याची एक वरचा एक बोट थर जेव्हा कोरडा होतो तेव्हा आपल्याला ह्याला पाणी घालण्याची गरज असते झाडाला. कुठल्याही झाडाला पाणी घालताना खूप जास्त झाडांना पाणी घातलं ना की झाड पिवळे पडतात. पण आता उन्हाळा सीझन आहे, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यामध्ये आता ऊन जास्त चालू झालं त्यामुळे पाण्याची जास्त गरज असते झाडांना. पण हे जे लिलीचं झाड आहे याला खूप कमी काळजी घेण्याची गरज आहे. अगदीच तुम्हाला काहीतरी फर्टिलायझरच पाहिजेत आणि काय आणि कुठलं तरी खत टाकायचं, तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. पण आपल्या साध्या गॅलरीमध्ये तुम्हाला जर गार्डनिंगची आवड असेल आणि गॅलरीमध्ये लावण्यासाठी तुम्हाला एक फुलाचं झाड पाहिजे असेल तर तुम्ही हे झाड नक्कीच चूज करू शकता. बघू शकता अतिशय सुंदर अशी फुले येतात त्या झाडाला. आणि यामध्ये एक ऑरेंज कलर देखील येतो, तो देखील खूप सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे हे अतिशय लो मेंटेनन्सवालं झाड आहे आणि ज्याला एक जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे एक 4-5 महिने खूप सुंदर असे फुले येतात आणि हे 8 ते 10 दिवस आरामात असे फ्रेश छान दिसतात. तुम्ही आत्ता देखील जरी हे झाड तुम्हाला जर नर्सरीमध्ये मिळालं किंवा तुमच्या जवळपास कुणाकडे हे ट्यूबर्स मिळाले ह्याचे कांदे, तर आत्ता देखील जरी लावलं तरी तुम्हाला मार्च एप्रिलमध्ये याला फुले येतील. एप्रिल मे पर्यंत याला फुले येऊ शकतात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you so much.